आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
जय महाराष्ट्र. नमस्कार सर्वांना.
हे सगळेजण शांत राहा, कोणी बोलू नका.
थोडीशी पार्श्वभूमी आपण घेऊ मागची थोडीफार. माझ्या म्हणजे आपल्या सिनियर पत्रकारांना काम करायची मी आता किती वर्ष करतोय, काय करतोय सगळ्यांना माहिती आहेच. तरी पण 89 साली साधारण 90ला पहिली निवडणूक झाली महापालिकेची आणि तिथून आतापर्यंत साधारण 34 ते 36 वर्ष, 36 वर्ष आम्ही पक्षामध्ये काम करतोय. 90ला नगरसेवक झालो, 95ला नगरसेवक झालो, 2010ला नगरसेवक झालो, विरोधी पक्षनेता झालो आणि त्यापासून 90 पासून आजपर्यंत मातोश्री हे आमचं मंदिर मानलं गेलं. मातोश्री राहणारे आमचे दैवत मानले गेले आम्ही आणि त्यांच्या विश्वासावर 36 वर्ष मी हा प्रवास केलाय. आणि या प्रवासामध्ये पूर्वी माझे 6 विधानसभा मतदारसंघ होते, त्यानंतर 3 मतदारसंघ आले माझ्याकडे. देवने दादा तिथं 3 मतदारसंघात दिलं. मी सर्व तुम्हाला आणि माझ्या या जिल्ह्यातील सर्वच माझ्या पदाधिकाऱ्यांना, शिवसैनिकांना मनापासून धन्यवाद देईन की सत्ता असो नसो आमच्या निर्णयावर माझ्यावर विश्वास ठेवून खूप चांगल्या पद्धतीने कोल्हापुरात काम केलं गेलं. कुठली अपेक्षा त्यांनी न बाळगता लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका ज्या ज्या निवडणुका असतील किंवा वरनं जे आदेश येतील ते आदेशाचं पालन तंतोतंत ह्या भागातील सर्व ShivSena पदांनी केलं. त्यावर पहिल्यांदा धन्यवाद देईन की त्यांच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे. त्यानंतर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळावर मला संधी दिली साहेबांनी, राज्यमंत्री दर्जा दिला. खूप चांगलं काम आम्ही केलं. कोल्हापुरात कधीच नाही ते उपनेतेपद दिलं गेलं, मला उपनेतेपद दिलं गेलं. आणि या सगळ्याचा वाटा तुमच्याबरोबर आमच्या सर्व शिवसैनिकांचा, सन्माननीय उद्धव साहेबांचा आशीर्वाद, मोठ्या साहेबांचा आशीर्वाद, रश्मी वहिनी, ह्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एक सर्वसामान्य कुटुंबातील एक कार्यकर्ता या पदावर पोचला गेला. परंतु गेली 10 वर्ष बघितलं तर काही घटना अशा घडत गेल्या. हा जो आज शिवसैनिकांचा एक भावना आहे, तीव्र भावना, वेदना, त्याला काय तर कारण आहे. ही निवड एकच अशी निवड नाही आहे, परंतु निवड करताना जी लोक आपल्याला नावं देतात उमेदवार म्हणून, जी लोक तुम्हाला पदाधिकारी नावं देतात, त्यांची विश्वासार्हता आणि पारदर्शकता बघण्याची भविष्यासाठी गरज आहे, अशी मी नम्र विनंती साहेबांना करणार आहे. नम्र विनंती, कारण प्रत्येक वेळी आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्ही जो आदेश द्याल त्या आदेशाचे पालन आतापर्यंत आम्ही करत आलेलो आहे आणि ते सगळे शिवसैनिक त्याबद्दल कुठेही कमी पडले नाही. विधानसभे निवडणूक मी घेईन मुद्दा म्हणून. विधानसभे निवडणुकीमध्ये सगळ्यांचा आग्रह होता की उत्तर मतदारसंघ हा बालेकिल्ला आहे. मी आणि दोघं तिघं ह्या मतदारसंघात इच्छुक होतो. आम्हाला खात्री होती की मशाल चिन्ह इथं दिल्यानंतर आम्ही समोरच्याचा पराभव करू शकतो. पण दिलं कुणाला? केपी पाटलांना दिलं. केपी पाटील आता कुठे आहेत? राष्ट्रवादीमध्ये गेले. म्हणजे ह्या ज्या घटनाक्रम आहेत ते घटनाक्रम खूप मला वेदना देणार आहेत मला. मग अशा परिस्थितीमध्ये आता एक आमदार नाही, खासदार नाही, तरी पण आम्ही लढतोय आणि लढत राहिलो आम्ही आतापर्यंत. ही निवडणूक बघितली विधानसभेची, एक मोठं षडयंत्र रचलं गेलं की कशा पद्धतीने समोरचा उमेदवार बाय मिळेल ह्या पद्धतीने मुंबईपासून इथपर्यंत सर्व विरोधी पक्षाच्या लोकांनी, सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी एक फिल्डिंग लावली आणि आम्हाला कशी उमेदवारी मिळणार नाही यासाठी पद्धतशीरपणे प्रयत्न केले गेले. मग आता मी विचारतो बीबी राजेंना, आमच्या उमेदवारांना, ती MahavikasAghadi उमेदवार होता, तुम्ही आमच्या घरी आलात, सत्कार केला, अर्ज भरला, शेकडो हजारो शिवसैनिक तुमच्या कामात होते. मोठ्या महाराजांच्या वेळी एक आम्ही अशा पद्धतीने उतरलो होतो की मोठ्या महाराजांची निवडणूक होती, पण ती आमची लढाई होती. कारण उद्धव साहेबांनी बसवले ते पडले पाहिजे ह्या भूमिकांनी सर्व शिवसैनिक राबले. का हो? आधी 15 वेळा राजीनामा तुम्ही माघार घेतली, तुम्ही राज्यात मान्य आहे, पण प्रजेला आणि शिवसैनिकाला अधिकार आहे, तुम्ही सांगायला पाहिजे आम्हाला का तुम्ही माघार घेतली. आणि माघार घेतल्यानंतर राजू लाटकाची उमेदवारी दिली. राजू लाटका उमेदवार, तिथं पुन्हा कोण लढलं, कोण राबलं? शिवसैनिकच राबले. कुठे गेले ते Congresचे सेकंड फळीतले नेते, राष्ट्रवादी नेते सेकंड फळीतले कुठे गेले होते? राजेंचा गट कुठे गेला होता? राजेंच्या सासूबाई कुठे काम करत्या? करवीरमध्ये गेल्या होत्या. इकडे एक पक्ष, सासूबाईंचा एक पक्ष. आम्हाला मूर्ख समजू नका. मला या निमित्ताने एवढंच सांगायचंय की आम्ही मूर्ख नाही आहे. कसे काय काय घटना घडल्या भविष्यामध्ये kolhapurला कळेल का घटना घडल्या आणि कशा घडल्या त्या.
त्या वेदना, ती जखम अजून आमच्या जीवाला लागलेली आहे. काय झालं असतं, आमच्यातला धनुष्यबाणा उमेदवार उभा केला तर पडला असता, तर घराघरात आमचा मशाल, आमची मशाल घराघरात पोचली असती. ह्या वेदना, ती जखम अजून गेलेली नाही. होय, तुम्ही राजे आहात, सगळं सगळं ठीक आहे, तुम्ही आमच्या MahavikasAghadi चे उमेदवार होते ते आमचे, त्यांनी सांगायला पाहिजे होतं की सगळ्यांना बोलवा आणि मी माघार का घेतोय हे सांगा. तुम्ही विराट नाही सांगितलं, ते कारण तुम्हाला कधी kolhapur आत भविष्यात कळतील त्याला. आणि त्यांचा गट कुठे काय कामात होता? गट पूर्ण त्यांच्या आमच्या विरोधात काम करताना मदत पुन्हा केली, आमच्या विरोधकांना मदत केली. मग महाराजांसाठी मी राबलो, ते पण सुमार तुम्ही तेवढं हे ठेवलं तुम्ही जाणी नाही ठेवली. अशा एक आणि अनेक घटना ह्या गेली अनेक वर्षात घडल्या. त्याचबरोबर परवाची निवड ठीक आहे, उद्धव साहेबांचा अधिकारच आहे तो, निवड कुणाची करायची, पदमुक्त कुणाला करायचं हा त्यांचा अधिकार, दुमत नाही आहे. मी उपनेता झाल्यानंतर एक वर्षापूर्वी सन्माननीय उद्धव साहेबांनी आणि वरिष्ठांनी सांगितलं होतं आता कोणतं जिल्हा प्रमुख नेमायचा आहे, मान्यच आहे, ते रुटीन वर्क आहे, ते उपनेता निवडला तर जिल्हा प्रमुख निवडला जातो. माझं मत असं होतं, आमचं सगळ्यांचं मत असं होतं, इच्छुक कोण होतं? हर्षद सूर्य होता, इच्छुक कोण होतं? राजू यादव होता, अवधूत होता, विराज होता. तुम्ही आम्ही उपनेते सहसंपर्क विजय देवणे ह्यांना एकत्र बसून तुम्ही निर्णय आम्हाला दिला असता तर आम्ही स्वीकारला असता ना. पण तो कुणालाच माहित नाही काय, ह्यातनं हा उद्रेक झालेला आहे. आणि उपनेत्याला जर माहित नसेल, 36 वर्षाचा अनुभव गल्ली बोळातला मला जिल्ह्यातल्या सगळ्या, आतापर्यंत प्रामाणिकपणे तुमच्या काम केलेलं आहे मी, तिथं त्यांना सुद्धा माहित नसेल तुम्ही कोण नेमणार आहात, तर मग थोडस वेदना होतात आम्हाला, या वेदना होत आहेत. आणि मग ह्यांनी काय करायचं, माझ्यावर विश्वास ठेवून अवधूतनी, विराने, राजू यादवने आणि ह्यांनी काय करायचं आमच्या हर्षलनी. आज मला समजलं हर्षल काय निघून गेला होता, आज हर्षल गेला नाही, मुंबईला गेला वाटतो तो काहीतरी. असं व्हायला नाही पाहिजे. मग उपनेते पदाचाच जर त्याला किंमत नसेल, त्याला विचारणा नसाल, तर ह्या पदावर राहणं योग्य नाही असा या निर्णयापर्यंत मी आलो आहे. पदाचा राजीनामा देत आहे मी आज उपनेते पदाचा. नको हे पद. एक सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून कायम उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावर सक्रिय राहण्याचा मी निर्णय घेतला आहे.